नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. मी मनोज, सांगलीचा. तसं तर माझं आयुष्य अगदी सामान्य आहे. एका प्रायव्हेट ऑटोमोबाईल शोरूममध्ये मी नोकरी करतो. तुम्ही म्हणाल, या सामान्य माणसाच्या आयुष्यात अशी काय भयानक गोष्ट घडली असेल जी मला आज तुम्हाला सांगायची आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी अविस्मरणीय आणि अंगावर शहारा आणणारी घटना सांगणार आहे, जी 2017मध्ये घडली होती. एक अशी घटना जिथे मी आणि माझ्यासोबत असलेले माझे सहकारी आम्ही सर्व चकवा नावाच्या एका भयानक अदृश्य शक्तीच्या जाळ्यात अडकलो होतो. ती रात्र, ती चांदोली नॅशनल पार्कमधून परत येतानाची रात्र आजही आठवली की माझ्या पाठीत एक सरकन शिरशिरी येते. त्या घटनेत आम्हाला कोणालाही शारीरिक इजा झाली नाही हे खरं, पण त्या भयान मार्गातून आम्ही बाहेर पडेपर्यंत आमच्या तोंडातून एक शब्दही निघाला नाही. कल्पना करा, 8 लोक एकाच गाडीत बसले आहेत आणि त्यापैकी कोणाचीही बोलण्याची हिंमत होत नाहीये. इतकी शांतता, इतका भयान अनुभव. ती शांतता भीतीची होती मित्रांनो, थरकापाची होती. चकवा म्हणजे काय? काही लोक त्याला भ्रम म्हणतात, काही जण भुताटकी. पण मी जे अनुभवलं ते एका वास्तवापेक्षा कमी नव्हतं. एक असं वास्तव जे तुमच्या डोळ्यांसमोर घडतं, पण ते खरं नसतं, किंवा ते इतकं भयानक असतं की ते खरं असू नये असं वाटतं. ही कथा केवळ एका प्रवासाची नाही, तर मानवी मनाच्या सीमा ओलांडणाऱ्या एका अनुभवाची आहे. मी तुम्हाला खात्री देतो, ही कथा तुम्ही ऐकताना तुमच्याही मनात एक प्रश्न येईल, हे खरंच घडलं असेल का? आणि तोच प्रश्न तुम्हाला या कथेच्या शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. तुम्ही यावर विश्वास ठेवाल की नाही हे मला माहीत नाही, पण मला जे दिसलं ते आजही माझ्या डोळ्यांसमोर स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, चकवा खरंच असतो का? तुमच्यापैकी कोणी असा अनुभव घेतला आहे का? तर मित्रांनो, ती गोष्ट आहे 2017 मधली. दिवाळीचा सण नुकताच संपला होता. आमच्या ऑटोमोबाईल शोरूममध्ये दिवाळीच्या दिवसात गाड्यांची विक्री प्रचंड वाढते, त्यामुळे अक्षरशः झोपायलाही वेळ मिळत नाही. पण दिवाळी संपल्यावर विक्रीचा ताण कमी झाला होता आणि कार्यालयात थोडी शांतता पसरली होती. आम्ही सर्व सहकाऱ्यांनी ठरवलं, या व्यस्त शेड्यूलमधून बाहेर पडून थोडा आराम करावा. कुठेतरी फिरायला जाण्याचं ठरवलं. पण विचारविनिमय केल्यानंतर शेवटी सगळ्यांनी सांगली जिल्ह्यातच असलेल्या तसेच सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पट्ट्यात वसलेल्या चांदोली नॅशनल पार्कला भेट देण्याचं ठरवलं. आम्ही सांगलीतल्याच एका कार रेंटल कंपनीतून 8 आसनी टॅक्सी बुक केली होती. ही जागा निवडण्यामागचं एक मुख्य कारण म्हणजे चांदोली नॅशनल पार्क हे त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेलं हे ठिकाण हिरवीगार झाडी, डोंगरदऱ्या, शांतता, अगदी स्वर्गच. पण मित्रांनो, त्यावेळी मला हे माहीत नव्हतं की या निसर्गरम्य सौंदर्यामागे निसर्गाची एक भयान, एक गूढ बाजूही लपलेली आहे. काही ठिकाणी सौंदर्य जेवढं मोहक असतं तेवढंच ते भयानकही असू शकतं. आमच्या नियोजनानुसार आम्ही सकाळी बरोबर 6 वाजता सांगलीतून चांदोलीसाठी निघालो. सकाळची वेळ होती, त्यामुळे वातावरण अगदी आल्हाददायक होतं. हळूहळू आम्ही शहराची गजबज मागे सोडून निसर्गाच्या कुशीत शिरलो. जसजसे आम्ही चांदोलीच्या दिशेने जाऊ लागलो तसतशी सह्याद्रीच्या डोंगररांगांची विहंगम दृश्य आमच्या डोळ्यासमोर उलगडू लागली. उंच उंच डोंगर, त्यावरून उतरणारे धबधबे. तेव्हा पावसाळा नुकताच संपलेला असल्याने ते कमी झाले होते, पण तरीही सौंदर्य अबाधितच होतं. आणि घनदाट जंगल, निसर्गाची अशी भव्यता पाहून मन अगदी प्रफुल्लित झालं होतं. नॅशनल पार्कमध्ये पोचल्यानंतर आम्ही अनेक ठिकाणांना भेट दिल्या. 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या काळात बांधलेले प्राचीतगड आणि भैरवगड हे ऐतिहासिक किल्ले पाहिले. त्यांचे भग्नावशेष आजही मराठा साम्राज्याच्या वैभवाची साक्ष देत होते. भवानी मंदिराचे अवशेष, प्रचितगडामधील भव्य इमारती आणि कलावंतिनीसारखी ठिकाणं पाहून त्या काळातील स्थापत्यकलेची आणि मराठ्यांच्या शौर्याची कल्पना येत होती. इतिहासाच्या पाऊलखुणा पाहताना खरंच खूप अभिमान वाटत होता. आमच्या प्रवासात आम्ही अनेक प्रकारच्या वनस्पती पाहिल्या. जांभूळ, हिरडा, पांघरा, फणस, उंबर, आंबा यासारखी मोठी झाडं होती. तर आडुळसा, शिकेकाई, तमालपत्र यासारख्या वनौषधींनी जंगल समृद्ध होतं. काही ठिकाणी आम्ही हरिण, माकड, जंगली म्हशी किंवा गवे आणि रानडुक्कर असे काही वन्य प्राणीही पाहिले. त्यांना त्यांच्या नैसर्गिक आदिवासात पाहणं हा एक अद्भुत अनुभवच होता. निसर्गाच्या सानिध्यात पूर्ण दिवस कधी गेला हे कळलंच नाही. सूर्य मावळायला लागला आणि आम्ही संध्याकाळपर्यंत सांगलीला परत जाण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत मला एकही गोष्ट विचित्र वाटली नव्हती. सगळं काही अगदी सामान्य आणि सुंदर होतं. पण आता खरं आव्हान सुरू होणार होतं. तुम्हाला काय वाटतं?
या निसर्गरम्य ठिकाणी काहीतरी अदृश्य शक्ती असेल असं वाटलं असेल का आम्हाला त्यावेळी? आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. संध्याकाळचे 5 वाजले असतील, पण चांदोलीच्या घनदाट जंगलात सूर्यप्रकाश फार काळ टिकत नाही. हळूहळू अंधार दाटून येऊ लागला. जसजसा अंधार वाढू लागला तसतसा रस्ता अधिक गडद होऊ लागला. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी असलेली दाट झाडी आता एखाद्या अभेद्य भिंतीसारखी भासत होती, ज्यामुळे बाहेरचा प्रकाश आत येतच नव्हता. आमचा रस्ता एकपदरी होता, म्हणजे दोन गाड्या समोरासमोरून आल्या तर एका गाडीला थांबून जागा द्यावी लागायची. त्या भयान अंधारात गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश हाच एकमेव आधार होता. तो प्रकाश फक्त काही फुटांपर्यंतचा मार्ग उजळवत होता. बाकी सगळीकडे गूढ आणि काळीकुट्ट शांतता पसरली होती. मी चालकासोबत, म्हणजे सुरेश नावाचा आमचा चालक होता, त्याच्या शेजारी पुढच्या सीटवर बसलो होतो. पाठीमागे म्हणजे सहकारी बसले होते. दिवसभर फिरून आणि निसर्गाचा अनुभव घेऊन आम्ही थकलो होतो. अंधारात बाहेर काहीच दिसत नसल्याने मी थोडा डोळा मिटून घेतला. डुलकी लागलीच होती की सुरेशच्या आवाजाने मी जागा झालो. मनोजभाई, सगळ्यांना सांगा खिडक्या बंद करा. त्याचा आवाज गंभीर होता. मी लगेच मागच्या मित्रांना खिडक्या बंद करायला सांगितलं. आम्ही सगळ्यांनी खिडक्या बंद केल्या आणि सुरेशने गाडीचा वेग वाढवला. त्याने एक्सिलेटरवर पूर्ण दाबला. गाडी आता वेगाने धावू लागली होती. त्याचवेळी तो माझ्याकडे न पाहता रस्त्यावर नजर ठेवत होता आणि म्हणाला, एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी शांत राहा, अजिबात बोलू नका. त्याचे हे शब्द ऐकून मी आणि पाठीमागे बसलेले माझे मित्र एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागलो. त्याच्या बोलण्यात एक प्रकारचा अदृश्य धाक होता, जो आम्हाला स्तब्ध करणारा होता. आम्ही थोडे गोंधळलो, पण त्याच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहून आम्ही त्याच्या सल्ल्याचे पालन केले. माझ्या मनात विचारचक्र सुरू झाले. त्याने खिडक्या बंद करायला का सांगितलं असेल? बाहेर थंडीची झुळूक होती म्हणून? पण काहीही झालं तरी शांत राहा आणि बोलू नका याचा अर्थ काय? काहीही झालं म्हणजे काय? त्याला कसल्या तरी दरोड्याची किंवा रोड रेजची भीती वाटत होती का? पण हे जंगल होतं, इथे कोण दरोडा घालणार? सुरेशच्या चेहऱ्यावर कसलीही भीती नव्हती, पण एक प्रकारची सतर्कता होती. त्याचा चेहरा वाचण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण तो रस्त्याकडे एक टक पाहत होता. जसजसे आम्ही त्या अंधाऱ्या वळणावळणाच्या रस्त्यांमधून पुढे जाऊ लागलो, तसतशी गाडीतील शांतता आणखीनच भयान होऊ लागली. बाहेरचं भयान वातावरण, झाडांच्या फांद्यांचा काळोखात दिसणारा आकार, हे सगळं आमच्या मनात भीती निर्माण करत होतं. वातावरण इतकं भयान झालं होतं की आमच्यापैकी कोणीही एक शब्द बोलण्याची हिंमत करत नव्हतं. सगळे शांत बसले होते, आपापल्या विचारांमध्ये गुंग. एका अशाच तीव्र वळणावर अचानक आमच्या गाडीच्या टायरचा कर्कश आवाज झाला. कर्र असा आवाज झाला आणि आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसला. आमचे हृदयाचे ठोके क्षणभर चुकले. काय झालं हे कळायच्या आतच विंडशील्डवरील वायफर स्वतःहून सुरू झाले. मी तर पूर्णपणे हादरून गेलो. पावसाळा नव्हता, त्यामुळे वायफर आपोआप कसे सुरू झाले? सुरेशने कसे तरी ते बंद केले, पण मला आश्चर्य वाटले की तो अजिबात घाबरलेला नव्हता, ना त्याला काही आश्चर्य वाटलं होतं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी सामान्य होते, जणू काही हे नेहमीच घडत असावं. त्याच्या या बेफिकिरीपणामुळे मला आणखीनच संशय आला. हा माणूस एवढा शांत का आहे? त्याला काय माहीत आहे जे आम्हाला माहीत नाही? आम्ही पुढे जात असताना लांबून काहीतरी चमकत असल्याचं दिसलं. गडद अंधारात ते डोळे एखाद्या दिव्यासारखे चमकत होते. मला वाटलं एखादा वन्य प्राणी असेल. गाडीजवळ गेल्यावर ते डोळे जंगली सशाचे असल्याचं लक्षात आलं, पण त्या डोळ्यातील चमक ती अगदी विचित्र होती, भयान होती. मला खरंच खूप भीती वाटली. सुरेशने माझ्याकडे न पाहताच, मनोजभाई, पुन्हा असे डोळे दिसले ना तर त्यांच्याशी संपर्क थेट करू नका, त्यांच्या डोळ्यात पाहू नका, असं धीम्या आवाजात त्यांनी सांगितलं. मी थोडा संशयी आवाजात त्याला विचारलं, का हो, मी थेट का पाहू नये? काय होईल? त्याने माझ्या प्रश्नाचे थेट उत्तर दिले नाही, फक्त मान हलवली आणि गाडीच्या वेगाकडे लक्ष दिलं. त्याचे हे उत्तर न देणे मला आणखीनच बेचैन करत होतं. काहीतरी गडबड आहे, पण काय आहे हे तो सांगत नाहीये, असं माझ्या मनात आलं. प्रवासात असे चमकणारे डोळे आम्हाला पुढे आणखी 2-3 वेळा दिसले. कधी ते जंगली सशाचे असायचे तर कधी रस्त्याच्या कडेला बसलेल्या रानडुकराचे. प्रत्येक वेळी ते डोळे दिसले की माझ्या मनात एक अनामिक भीती दाटून यायची. त्यांचा तो चमकणारा आकार, अंधारात त्याच्याकडे पाहिल्यावर होणारा तो गूढ अनुभव, मला ते सर्वसामान्य प्राणी वाटत नव्हते. सुरेशचं न बोलणं, त्याचा शांतपणा आणि त्याचे ते विचित्र सल्ले, हे सगळं त्या शांततेत आणखीनच भयान वातावरण निर्माण करत होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सुरेशला नेमकं कशाबद्दल माहिती होतं जे तो आम्हाला सांगत नव्हता? तो इतका शांत का होता? आमची टॅक्सी आता वेगाने धावत होती. सुरेशने गाडीचा वेग आणखीनच वाढवला होता. जणू त्याला शक्य तितक्या लवकर त्या भागातून बाहेर पडायचं होतं. बाहेरचा अंधार आणखीनच दाट झाला होता आणि आता झाडांच्या आकृत्याही नीट दिसत नव्हत्या. गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश रस्त्यापुरताच मर्यादित होता. बाकी सगळीकडे भयान काळाकुट्ट अंधार. हवेत एक प्रकारचा गूढ गारवा होता जो शरीरातून थेट हाडांपर्यंत झिरपत होता. मी सीटवर बसूनही नकळत माझ्या अंगावरचे केस उभे राहिले होते.
अचानक, अगदी अगदी अचानक माझ्या डोळ्यांना जे दिसलं त्यावर माझा विश्वासच बसला नाही. आम्ही एका वळणावर आलो आणि गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात समोर एक आकृती दिसली. एक म्हातारा माणूस तो रस्ता ओलांडत होता. त्याने पांढरा शुभ्र धोतर आणि पांढरा शर्ट घातला होता आणि डोक्यावर नारंगी रंगाचा मोठा फेटा घातला होता. त्याच्या हातात एक जाडसर काठी होती आणि तो अगदी शांतपणे कोणाचीही घाई नसल्यासारखा रस्ता ओलांडत होता. मी क्षणाचाही विचार न करता ओरडलो, सुरेश, अरे थांब, म्हातारे आहे. माझ्या ओरडण्याने पाठीमागचे मित्रही जागे झाले आणि त्यांनीही त्या म्हाताऱ्याला पाहिलं. माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडताच सुरेशने माझ्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक विचित्र भाव होता, तो मी ओळखू शकलो नाही. तो राग होता की आणखी काही, पण त्याने माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्षच दिलं नाही. त्याने ब्रेक दाबला नाही, उलट ॲक्सिलेटर आणखीनच दाबला. नाही, मी पुन्हा ओरडलो, पण माझा आवाज माझ्या घशातच अडकला. आणि मित्रांनो, जे घडलं ते आजही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. सुरेशने गाडी थांबवली नाही. गाडी तशीच पुढे धावली आणि त्या म्हाताऱ्याच्या अंगावरून गेली. मी माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवू शकलो नाही. एका क्षणात मला वाटलं की मी स्वप्न पाहतोय, हे खरं नाही. मला धक्का बसला होता इतका की मी ओरडूही शकलो नाही. माझ्या शरीराला प्रचंड थरकाप सुटला. मी अक्षरशः थरथर कापत होतो. माझ्या डोळ्यांसमोर फक्त तो म्हातारा आणि गाडीच्या चाकाखाली तो येतानाचं दृश्य दिसत होतं. काय झालं असेल त्या म्हाताऱ्याला? तो जगला असेल की? असे हजारो प्रश्न माझ्या मनात घोंगावत होते. माझ्या पोटात भीतीचा गोळा उठला होता. पाठीमागे बसलेल्या माझ्या काही मित्रांनीही हे पाहिलं होतं. त्यांच्याही तोंडून किंकाळी फुटली नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. तेही माझ्यासारखेच हादरले होते. गाडी पुढे धावत होती, पण माझ्यासाठी वेळ थांबला होता. मला माहीत नव्हतं काय करावं, कसं रिॲक्ट करावं. मी सुन्न झालो होतो. सुरेशने गाडी तशीच काही अंतर पुढे नेली. मी त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा शांत होता. त्यावर भीतीचा किंवा पश्चातापाचा लवलेशही नव्हता. त्याने माझ्याकडे पाहिलं. माझ्या थरथरत्या अवस्थेकडे लक्ष दिल्यावर तो अगदी शांत आवाजात म्हणाला, मनोजभाई, शांत व्हा. काहीही चुकीचं घडलं नाही. तिथे काहीच नव्हतं. तो म्हातारा नव्हता. मी त्याच्याकडे वेड्यासारखं पाहत राहिलो. काय बोलतोय हा? माझ्या डोळ्यांनी पाहिलंय मी. माझ्या मनात विचार आला. त्याने पुन्हा माझ्याकडे पाहून म्हटलं, विश्वास बसत नाहीये ना? एकदा मागे वळून बघा.
माझ्यात हिंमतच नव्हती, पण त्याच्या बोलण्याने मला एक धक्काच बसला. मी हळूच थरथरत्या हाताने, भीतीने पूर्णपणे व्यापलेल्या मनाने गाडीच्या मागच्या काचेतून बाहेर पाहिलं आणि मित्रांनो, जे दिसलं ते पाहिल्यावर माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. माझ्या तोंडातून बाप रे असा हलकासा आवाज बाहेर पडला. तिथे काहीच नव्हतं. ज्या ठिकाणी आम्ही त्या म्हाताऱ्याला धडक दिली होती तिथे रस्त्यावर कोणीही नव्हतं. ना म्हातारा, ना त्याचा देह, ना त्याची काठी, ना त्याचा फेटा, काहीच नव्हतं. जणू काही तो म्हातारा माणूस हवेत विरघळला होता. तो अदृश्य झाला होता. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. मी डोळे चोळले, पुन्हा पाहिलं, पण रस्ता पूर्णपणे रिकामा होता. सुरेश अगदी शांत होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलाही भाव नव्हता. जणू काही काही घडलंच नाही. पण आम्ही मात्र आतून हादरून गेलो होतो. हाडे गोठवणारी भीती म्हणजे काय ते मला त्यावेळी समजलं. गाडीने धडक दिल्यानंतरही तो म्हातारा माणूस कसा दिसला नाही, तो अचानक कुठे गायब झाला, हे काहीतरी भयंकर होतं, जे आमच्या मानवी बुद्धीच्या पलीकडचं होतं. त्या क्षणापासून त्या गाडीतील प्रत्येक जण पूर्णपणे शांत झाला. ही शांतता बाहेरच्या भयान शांततेपेक्षाही भयान होती. तुम्हाला काय वाटतं, तो म्हातारा माणूस खरंच होता की तो केवळ एक भास होता? त्या भयान दृश्यानंतर आम्ही सारेच पूर्णपणे स्तब्ध झालो होतो. गाडीत भयान शांतता पसरली होती. प्रत्येक जण आपापल्या विचारात हरवला होता. कोणालाही काहीही बोलण्याची किंवा प्रतिक्रिया देण्याची हिंमत नव्हती. सुरेश मात्र शांतपणे गाडी चालवत होता, जणू काही घडलंच नाही. त्याचा हा शांतपणा आम्हाला आणखीनच अस्वस्थ करत होता. तो काय विचार करत असेल? त्याला हे सर्वसामान्य वाटत असेल का? सुमारे 1 तास आम्ही त्या शांततेत भयान मार्गातून प्रवास करत राहिलो. प्रत्येक मिनिट आम्हाला तासासारखा वाटत होता. माझ्या मनात असंख्य प्रश्न होते, पण विचारण्याची हिंमत होत नव्हती. शेवटी बऱ्याच वेळाने आम्ही पेठ गावजवळ आलो, जिथे पुणे बंगळूर महामार्ग छेदतो. त्या ठिकाणी आल्यावर सुरेशने गाडी एका मोठ्या रेस्टॉरंटसमोर थांबवली. चला, थोडा चहा घेऊया आणि फ्रेश होऊया, तो शांतपणे म्हणाला. त्याच्या आवाजातला तो बेफिकिरीपणा कायम होता. आम्ही सर्वजण गाडीतून खाली उतरलो. अंधार अजूनही होताच, पण महामार्गावरील दिव्यांमुळे आणि रेस्टॉरंटच्या रोषणाईमुळे थोडा दिलासा मिळाला. आम्ही एका टेबलावर जाऊन बसलो आणि आमचे चेहरे पांढरे पडले होते. काहींचे हातपाय थरथरत होते, तर काही जण नुसतेच शून्य नजरेने इकडे तिकडे पाहत होते. सुरेशने चहा मागवला. चहाचा पहिला घोट घेतला आणि मला थोडं बरं वाटलं, पण मनातली भीती ती काही कमी होत नव्हती. तेव्हाच सुरेश आमच्याकडे पाहून म्हणाला, काय मनोजभाई, खूप घाबरलात वाटतं? मी त्याच्याकडे पाहिलं. सुरेश, हे हे काय होतं? तो म्हातारा, तो कुठे गेला? गाडी त्याच्या अंगावरून गेली, पण तो नव्हताच. हे सगळं काय होतं? माझ्या आवाजात भीती आणि गोंधळ स्पष्ट होता. माझ्या मित्रानेही त्याला प्रश्न विचारण्यासाठी डोळ्यांनीच इशारा केला. सुरेशने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो शांतपणे सांगू लागला, तुम्हाला माहीत नाही, पण या भागातील गावकऱ्यांचे एक नियम आहेत. ते विशेषतः रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी घराबाहेर फिरत नाहीत. अनेक कारणामुळे ते अंधारात घराबाहेर पडणं टाळतात. आणि हो, त्या निर्जन रस्त्यावर इतक्या अंधारात रात्रीच्या वेळी त्या म्हाताऱ्या माणसाचं फिरण्याचं काहीच कारण नव्हतं. त्याचं बोलणं ऐकून आम्ही सगळे आणखीनच गोंधळलो. मग तो कोण होता? मी विचारलं. सुरेशने चहाचा कप खाली ठेवला आणि गंभीर चेहऱ्याने म्हणाला, तो तो चकवा होता आणि त्याला भ्रम म्हणा किंवा आणखी काही, पण आमच्या भागात त्याला चकवा म्हणतात. चकवा. माझ्यासाठी हा शब्द नवीनच होता. तो पुढे म्हणाला, चकवा हा एक कुप्रसिद्ध भूत आहे. तो निर्जन भागात विशेषतः रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या सुमारास फिरतो. त्याचा उद्देश फक्त आणि फक्त प्रवाशांना हानी पोचवणे हाच असतो. आम्ही सारे लक्ष देऊन ऐकत होतो. त्याने पुढे सांगितलं, कधीकधी तो एखाद्या वन्य प्राण्याचे रूप घेतो. जसं तुम्हाला ते चमकणारे डोळे दिसले. ते कधी सशाचे होते तर कधी रानडुकराचे. ते खरंच प्राणी होते, पण त्यांना त्या चकव्यानेच त्या ठिकाणी आणलेलं असतं, जेणेकरून तुम्ही विचलित व्हावं. पण कधीकधी तो मानवी रूपही घेतो, जसं तुम्ही आता पाहिलं तो म्हातारा माणूस. माझ्या अंगावर पुन्हा शहारे आले. मग जर आम्ही थांबलो असतो तर? मी अडखळत विचारलं. सुरेशने आमच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि गंभीरपणे म्हणाला, जर तुम्ही थांबला असतात किंवा मी थांबलो असतो तर तो चकवा तुम्हाला त्याच्या संमोहन शक्तीने भुरळ घातली असती. तो तुम्हाला गाडीतून उतरवून जंगलात ओढून घेऊन गेला असता आणि तुम्हाला अपघात घडवून आणला असता. अशा घटना या भागात अनेकदा घडल्या आहेत. लोक म्हणतात की चकवाने भुरळ घातलेल्या व्यक्तीचे नंतर काहीच अवशेष सापडत नाही. त्याचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यासमोरून म्हाताऱ्याच्या अंगावरून गाडी गेल्याचे आणि नंतर तो गायब झाल्याचे दृश्य पुन्हा तरळून गेले. मला जाणवलं की सुरेशने आम्हाला शांत राहायला आणि खिडक्या बंद करायला का सांगितलं होतं. तो आम्हाला त्या भयान शक्तीपासून वाचवत होता. त्याने वेळोवेळी आम्हाला सावध केलं, पण आम्हाला त्यामागचं गांभीर्य कळलं नव्हतं. त्या दिवशी सुरेशचा तो बेफिकिरीपणा, तो शांतपणा, तो भीतीमुळे नव्हता, तर त्या परिस्थितीला सामोरे जाण्याचा त्याचा अनुभव होता. त्याला माहीत होतं काय घडणार आहे आणि ते कसं टाळायचं. त्या रात्री त्या रेस्टॉरंटमध्ये बसून चहा पित असतानाही माझ्या मनात फक्त तो चकवा आणि त्याने केलेला भ्रम घोळत होता.
एका क्षणासाठी मला वाटलं की हे खरंच घडलं असेल की मी फक्त स्वप्न पाहिलं, पण माझ्या सोबतींनाही तेच दिसलं होतं. त्यामुळे ते स्वप्न नव्हतं, हे खरं होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सुरेशने खरंच आम्हाला एका मोठ्या संकटातून वाचवलं का? त्या चकवाने खरंच आम्हाला संमोहित केलं असतं का? तर मित्रांनो, ती रात्र, ती चांदोली नॅशनल पार्कमधून परत येण्याची रात्र, माझ्या आयुष्यातील ती एकमेव अशी रात्र होती जिथे मी अशा अदृश्य गोष्टींना इतक्या जवळून पाहिलं होतं, त्यांचा अनुभव घेतला होता. तो दिवस, ती सायंकाळ, तो भयानक प्रवास माझ्यासाठी एका आयुष्यभराच्या धड्यासारखाच होता. त्या दिवशी मी खऱ्या अर्थाने अनुभवलं की जंगल किती जिवंत असू शकतं आणि ते केवळ झाडं आणि प्राण्यांनीच भरलेलं नसतं, तर त्यात अशा अनेक गूढ शक्तींचाही वावर असतो. त्या रात्री सुरेशने आम्हाला चकवाबद्दल जे सांगितलं त्याने माझ्या अनेक प्रश्नांची उत्तरं दिली, पण त्यासोबतच मनात एक अनामिक भीती कायमची घर करून राहिली. मला तेव्हा पूर्णपणे समजलं की आपले वडीलधारी माणसं रात्रीच्या वेळी प्रवास करणे का टाळण्यास सांगतात, खास करून अशा निर्जन आणि घनदाट जंगल परिसरातील रस्त्यावर. ते उगाच अंधश्रद्धा पसरवत नाहीत, तर त्यांना या अदृश्य जगाची आणि त्यांच्या धोक्यांची कल्पना असते. त्यांनी अनुभवातून शिकलेलं असतं. गडद रात्र खरंच अशा अनेक गोष्टी लपवून ठेवते ज्या आपल्या मानवी बुद्धीच्या, आपल्या तर्काच्या आणि आपल्या सामान्य ज्ञानाच्या पलीकडच्या असतात. काही गोष्टी अशा असतात ज्या आपण पाहतो, अनुभवतो, पण त्यांना शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध करू शकत नाही. त्या रात्री मी अनुभवलं की या जगात काहीतरी असं आहे जे आपल्याला दिसत नाही, पण ते आपल्या आजूबाजूलाच वावरत असतं. आम्ही सांगलीला सुखरूप पोचलो, पण त्या प्रवासाने आमच्या मनावर कायमचा एक ठसा उमटवला. त्या चकवाच्या अनुभवाने आम्हाला शांत केले, पण कायमचे घाबरवले. आजही जेव्हा आम्ही मित्र भेटतो तेव्हा त्या रात्रीची गोष्ट निघतेच आणि प्रत्येक वेळी ती आठवण अंगावर काटा आणते. त्या रस्त्यावरून पुन्हा कधी प्रवास करण्याची आमची हिंमत झाली नाही. सुरेश मात्र आजही त्या रस्त्यावर बिनधास्त गाडी चालवतो. त्याला आता त्या गोष्टीची सवय झाली आहे. त्याला त्या चकवाची भीती वाटत नाही. तो म्हणतो की त्यांना त्रास न दिल्यास तेही तुम्हाला त्रास देत नाही. पण आमच्यासाठी मात्र तो अनुभव पुरेसा होता. तुम्ही कधी अशा अदृश्य शक्तींचा अनुभव घेतला आहे का? तुमच्या आयुष्यात असा कोणताही प्रसंग घडला आहे का जो तुमच्या बुद्धीच्या पलीकडचा होता? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कथा ऐकायला आम्हाला आवडेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल आणि तुम्हाला असे भयानक अनुभव ऐकायला आवडत असतील तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेलं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या पुढच्या कथा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आता आपण त्या मित्रांकडे जाऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिलात. तर प्रथम त्यांची नावे घेऊयात. पहिले म्हणजे हर्षदा देवरुखकर, खडावली, अशोक खंडागळे, लातूर, पूजा पवार, मुंबई, अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम, प्रदीप महत्से, मुरबाड, जिल्हा ठाणे, सीमा परवे, नाशिक, संगीता ढोले, शिरपूर, जिल्हा धुळे, TV Patil, Bhor, Jyotsna Morwal, Yavatmal, Bhakti Bhosale, Guhagar, Hanumant Phadtare, Koregaon, जिल्हा सातारा, पंडित गायकवाड, आंबे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक, विशाल पारवे, तळेगाव दाभाडे, रुपेश कद्रे, चऱ्होली, पुणे, बाळू सिसोदे, धुळे, अनिरुद्ध रामभाऊ कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड, योगेश पानगे, अहिल्यानगर, रेवती कानडे, भिंगर, अहिल्यानगर, वंदना भुरे, नांदेड, अरुण सोनवणे, सातपूर, नाशिक. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे प्रमोद सूर्यवंशी आणि शेवटी आरती तांदळे. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या आणि भयान कथेत. तोपर्यंत रात्रीच्या प्रवासाला जपून जा.